मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली सगळ्यात खळबळजनक बातमी आता समोर येते. रोहित पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात उडून दिली सगळ्यात मोठी खळबळ. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर सगळ्यात मोठ्या या खळबळीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात देखील तेवढ्याच प्रमाणात सगळ्यात मोठं शंकेचं वादळ. मित्रांनो, जाणून घेऊया, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं विलिनीकरण होऊ नये म्हणूनच दादांचा अपघात घडवून आणलाय का? सगळ्यात मोठी बातमी रोहित पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणातून ही दिलेली बातमी आता मात्र राज्याचं राजकारण वेगळ्याच वळणावरती घेऊन चालले आहे. रोहित पवार म्हणतायत की माझ्या जीवाला धोका आहे, परंतु मी सध्या पवार आहे, त्यामुळे मला कोणत्याही प्रकारची भीती नाही. माझे काका गेलेत तेव्हा त्यांचा त्यांचा कशा प्रकारे अपघात झाला, अपघात घडवून आणला हे बाहेर आणणं, जगासमोर मांडणं हे माझं सगळ्यात मोठं कर्तव्य असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पायलटसह इतर नेत्यांनी देखील सगळ्यात मोठी खळबळजनक बातमी आता आपल्यासमोर रोहित पवारांनी मांडलेली आहे. या बातमीने मात्र महाराष्ट्राचं लक्ष अतिशय मोठ्या प्रमाणात त्या दिशेने घेतलं आहे, ज्या दिशेने तपास जायला हवा होता त्याच दिशेनं. मित्रांनो, आता महाराष्ट्रासमोर सत्य आल्यामुळे सगळीकडेच या बातमीचा जणू काही सगळे लोक जाणून घेण्यासाठी प्रयत्न करतायत. रोहित पवारांनी म्हटल्याप्रमाणे अजितदादांना मुद्दाम इंजिन खराब असलेलं विमान देण्यात आलं. सगळ्यात मोठी बातमी, अजित पवारांचं विमान मुद्दाम खराब होतं आणि ते खराब देण्यात आलं. नुकसान कमी व्हावं म्हणूनच ते विमान निवडलं गेल्याची शंका आहे. अजितदादांना अपघात घडवून आणण्यासाठीच हे सगळी प्रात्यक्षिकं केली गेली. सगळ्यात मोठा दावा रोहित पवारांनी केला आहे. पुढे जर दावा केला तुम्ही ऐकला तर तो धक्कादायक आहे. विमानाला रंग द्यायलाही तीन ते चार कोटी खर्च येतो, मात्र कंपनीने स्वतःहून रंगकाम केलं. का केलं असं रंगकाम? अजित पवार यांना घेऊन जाण्यासाठी त्या विमान विमान कंपनीने तीन ते चार कोटी खर्च का केला? विमान जळाल्याच्या नंतर त्याचा रजिस्ट्रेशन नंबर स्पष्ट दिसला. हे विमान अमेरिकेत नोंदणीकृत होते. हेच जुने विमान अवैधरित्या भारतात आणले असल्याचा सगळ्यात मोठा सनसनीत दावा रोहित पवारांनी केल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आता मात्र खळबळजनक बातमीरित्या बाहेर आले. त्या पायलटला कोणीतरी सगळ्यात मोठी पैशाची कमाई देऊन त्या पायलटला अशा प्रकारचं काम करण्यास सांगितलं असल्याचा सगळ्यात मोठा दावा रोहित पवारांनी केला आहे. या दाव्याला महाराष्ट्रातील जनतेने देखील तेवढंच मोठं मोठं प्रोत्साहन दिलं आहे. विमानाच्या लँडिंगसाठी पाच हजार इतकी दृश्यमानता लागते, मात्र बारामतीमध्ये त्यावेळी तीन हजार पाचशे इतकीच दृश्यमानता होती. मुळात मुंबईतून उड्डाण करतानाच दृश्यमानता कमी होती, तरीही विमानाच्या उड्डाणासाठी परवानगी देण्यात आली. तेव्हा हा कट रचला आहे, हा अपघात रचलेला आहे.
असा स्पष्ट दावा रोहित पवारांनी केला आहे. यानंतरही विमानाने उड्डाण केले तरी ते बारामतीत लँड करायला नव्हते पाहिजे होते. त्यामुळे या अपघाताबाबत घातपाताचा सगळ्यात मोठा संशय नव्हे तर घातपातच घडून आणला आहे, असं थेट थेट रोहित पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपलं स्पष्ट मत मांडल्यामुळे आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यांनी देखील आता याबाबत चौकशीचे आदेश द्या असं म्हटलंय. अजित पवारांचे पुत्र असणारे जय पवार यांनीही या विधानाला दुज दुजोरा देत म्हटलंय की अजितदादांच्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि आता प्रकरण त्या वळणावरती येऊन थांबलंय. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून याला आता प्रचंड विरोध होऊ लागला आहे. मित्रांनो, याच कारणास्तव राज्यात रोहित पवारांचा अजून एक महत्त्वाचा दावा तो देखील आपल्या पुढे आता मांडतोय. मित्रांनो, रोहित पवार हे अतिशय अभ्यासू आणि प्रचंड मेहनती या नेत्यांनी आपल्या काकाच्या मारेकऱ्यांना पकडण्यासाठी ज्या प्रकारे अभ्यास सुरू केला आहे त्या प्रकारे महाराष्ट्र नक्कीच त्यांना डोक्यावर घेईल. मित्रांनो, पुढे रोहित पवारांनी सगळ्यात मोठी बातमी महाराष्ट्रात दिली ती म्हणजे मित्रांनो, मला माझ्या काकाला, माझ्या दादाला काय झालं हे शोधण्याचं वेड लागलं आहे, त्यावरून मला ट्रोल केलं जात आहे. काही महाशय कॅश बॉक्सवाले, नरेश अरोरांची डिझाईन बॉक्स, त्यांनी मला ट्रोल करायला सुरू केलं आहे. हरकत नाही, तुला किती पैसा वापरायचा आहे वापर, तुझ्याकडे पैसा आहे, आमच्याकडे स्वाभिमानी मराठी माणसं आहेत. त्या लोकांना आम्हाला सांगायचं आहे, तुम्ही एक समजून घ्या, माझे आजोबा खूप मोठे आहेत, माझे काका खूप मोठे होते आणि मी रोहित पवार आहे. मी या महाराष्ट्राचा स्वाभिमानी नागरिक आहे. माझ्यासोबत दादांच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी करणारे महाराष्ट्रातील नागरिक देखील तेवढेच नागरिक महत्त्वाचे आहेत. दादांच्या मृत्यूची चौकशी करायची आम्हाला, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विलिनीकरणाला कोणाकोणाचा विरोध होता, त्यांनी तर हे प्रकरण दाबलं नसावं असा सगळ्यात मोठा संशय दादांना आला आहे आणि इथूनच महाराष्ट्राचं राजकारण बाजूला फिरतंय असं रोहित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे ते म्हटलेत की रोहित पवारांच्या अपघात घडणाऱ्यांची यादीच आता मी समोर मांडणार आहे. हे म्हटल्याबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यांनीच आता मात्र रोहित पवारांना पाठिंबा देण्यास तयार दर्शवली.